कोपरगाव शहरातून जाणारा जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचं कोपरगाव ते सावळीविहीर फाट्यापर्यंत रस्त्याचे काम सध्या कॉन्क्रीटीकरणाचे काम सुरू आहे, परंतु सदरचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे आणि याच रस्त्यावर बेट नाक्याचा परिसर असेल किंवा पुणतांबा फाट्याचा परिसर असेल, या परिसरामध्ये जे उड्डाणपुलाचं काम रखडलेलं आहे आणि संपूर्ण जे रस्ता आहे संपूर्ण रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे, धुळीचे लोळ या ठिकाणाहून उडत आहे. त्यामुळे ये जा करणारे वाहन चालक असतील किंवा स्थानिक दुकानदार असतील, या ठिकाणाचे जे नागरिक असतील यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. संपूर्ण रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात धुळीचे लोळ उडताना आपल्याला दिसत आहे आणि त्या धुळीमुळे नागरिकांना विविध प्रकारचे जे आजार आहे, धुळीपासून उद्भवणाऱ्या आजारांचा आता सामना त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर धुळीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी आपण पाहतोय की हा जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी सदरच्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे आणि त्यामुळे जे परिसरातील दुकानदार आहे, वाहन चालक आहे, मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडी या रस्त्यावर आता नित्याची समस्या बनलेली आहे. आपण सध्या बेट नाक्याच्या परिसरामध्ये उभे आहोत आणि या ठिकाणापासून आपण पुणतांबा फाट्यापर्यंतचा प्रवास करणार आहोत. कशा पद्धतीचा रस्ता आहे, नागरिकांना नेमका या ठिकाणी काय त्रास सहन करावा लागतोय, हीच आपण माहिती जाणून घेण्यासाठी चला जाऊया. व्यवसाय करताना काय या ठिकाणी त्रास तुम्हाला सहन करावा लागतोय?
आम्ही कमीत कमी इथं दहा वर्षापासून ट्रॅक्टरचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करतोय, पण इथं दहा वर्षापासून इतका काही त्रास नव्हता जितक्या दोन तीन वर्षापासून रोडचे काम रखडल्यामुळं इथं दिवसातून आम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळेस आम्हाला ट्रॅक्टर धुवावं लागतात. सकाळी धुतल्यानंतर परत दहा तास दोन तासांनी बघितलं तर परत धूळ फुफाटा बसतो, जेणेकरून आम्हाला ट्रॅक्टर पुसून झाड झटक केल्याने नाकामध्ये धूळ जाणं, मग त्याच्यामध्ये ॲलर्जी होणं, त्याच्यामुळे भरपूर त्रास वाढलेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही याचा त्रास आम्हाला त्रास सहन होत नाही आहे, लवकरात लवकर तुम्ही या रोडचं काम कधी करून दिलं तर तुमचा फार मोठे उपकार होतील.
रस्त्याची इतकी धुळी इथं येऊ राहिली का आमच्या व्यवसायावर पूर्णपणे परिणाम झालेला आहे. लोकांना इथं श्वास घेण्यासाठी अडचणी येऊ राहिल्या. कोणताही ट्रॅक्टर धुळीमुळे आमचे व्यवहार होऊ नाही राहिले.
कोपरगाव शहरातील जे गोदावरी नदीचा मोठा पूल आहे त्या त्यापासून तर पुणतांबा फाट्यापर्यंत जे नागरिक रोज प्रवास करताय किंवा या ठिकाणी प्रवास करताय त्यांना असंच वाटतं की आपण या ठिकाणी प्रवास करताना मास्क परिधान केलं पाहिजे, सर्वांनाच असं वाटतं. आपण आता बेटनाक्यापासून पुणतांबा फाट्यापर्यंतच्या प्रवासाला सुरुवात केली आहे आणि जे एकशे एकतीस कोटी रुपये खर्च करून कॉन्क्रीटीकरण रस्त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय संत जनार्दन स्वामी मंदिरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. <laughs> दोन्ही बाजूला रस्ता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. रस्त्याची गुणवत्ता आपण जर बघितली तर प्रथमदर्शनी चांगल्या क्वालिटीचा रोड या ठिकाणी होत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. कोपरगावच्या लोकप्रतिनिधींच्या पुढाकाराने, त्यांच्या प्रयत्नाने हा जे रस्ता आहे ते या ठिकाणी केला जातोय, परंतु अत्यंत संथ गतीने काम होत आहे. दादा, तुम्ही कुठले रहिवासी आहे आणि इथून रोज प्रवास करता का? काय तुम्हाला अडचणी सहन करावं लागतं, काय त्रास होतो,
नाही, इथून मी दररोज प्रवास करतो. इथं रस्त्याला खूप धूळ झाली आहे, खड्डे बी पडले भरपूर. तुम्ही बघताच हे पाण्याचे खड्डे बी साचले. कधी मध्ये पाणी पाऊस बी पडला तर भरपूर त्रास होतो. आणि सगळ्यात जास्त समस्या म्हणजे धुळीची जास्त मोठी खूप मोठी समस्या आहे.
कशामुळे त्रास सहन होतो?
रस्त्याचं काम अजून झालेलं नाही, बरेच दिवस झाले काम रेखाळ आहे.
खूप आप अपघात होता रोज दिवसातून एक दोन जण, कोणी सरकतं कोणी पडतं. आता इथं मागं कोपरगावचे दोन मा- एक अ, जावई आणि सासरा होते, ते जागेवर एक्सपायर झालेले आहे. इथं आता काल फोर व्हीलर गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ते बी खूप गंभीर जखमी झालेले होते.
दादा, कुठले रहिवासी आपण?
मी कोकणठाणचा प्र हो, रोज तर रोजचा येणं जाणं आहे माझा.
जाण्या येण्याचं? अच्छा, काय बघतात परिस्थिती रस्त्याची काय आहे सध्या?
याचं काम कधी फास्ट नाही. याला गाड्या चालू असेल तर सहा सात गाड्या चालू आहे कामासाठी. हे कधी फास्ट होईल आणि कधी सुरळीत होईल, या जिल्ह्या जनतेसाठी कधी एकदम व्यवस्थित काम होईल, हे असं सगळ्यांची अ- अपेक्षा आहे.
सध्या आपण पुणतांबा फाटा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. एक या ठिकाणी दुकान आहे इलेक्ट्रिकचं, साई तुषार इलेक्ट्रिकल्स. आपण चर्चा करूया. काका, या ठिकाणी तुम्ही किती दिवसापासून व्यवसाय करताय आणि रस्त्यांच्या या धुळीमुळे काय त्रास सहन करावा लागतो?
तीन वर्षापासून व्यवसाय करतो आणि धूळ इतकी भयानक आहे की त्याच्यामुळे मला याचा श्वसनाचा त्रास व्हायला लागला. तरी पण आता धंदा आहे म्हणून बसावं तर लागेलच, दुसरा पर्यायच नाही आम्हाला. आणि त्यांच्याकडे आम्ही जातो तर ते फक्त एक दिवस पाणी मारता, परत आठ दिवस ते तोंडसुद्धा दाखवत नाही. आम्ही पन्नास लोक घेऊन गेलो होतो त्यांच्याकडे, पण ते काही अधिकारी जुमानायला तयार नाही. ते रोडवाले निध कातकडे पेट्रोल पंपाच्या पाठीमागं ऑफिस आहे त्यांचं, तिथे गेलो त्यांनी कुणाचंही ऐकलं नाही. फक्त एक दिवस टाकता आठ दिवस गायब होता. परत आठ दिवसांनी आम्ही जायचं, परत त्यांना सांगायचं, त्यांनी यायचं, एक ट्रिप मारायची, परत आठ दिवस गायब.
कायमस्वरूपी काय सोल्युशन झालं पाहिजे, काय वाटतं?
कायमस्वरूपी सोल्युशन होण्यासाठी एकतर हे बांधून ठेवलं, त्याला दोन वर्ष झाले. दोन वर्षात त्याचा काहीच म्हणजे काहीच कारण नाही.
काय कारण काही सांगितलं नाही का?
आता कोणी म्हणतं पाडताय, कोणी म्हणतं काय, कोणी म्हणतं काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथून इथं जर सर्कल केलं तर ते योग्य राहील ना, धंदे लोकांचे व्यवसाय चालतील आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यवसाय वृद्धी होईल. इथं सर्कलच पाहिजे, इथं पुलाची काहीच आवश्यकता नाही. ब्रिज करून डायरेक्ट गाड्यावरून जातील, लोकांचे धंदे मरतील. आता हे एक नाशिक शिर्डी रोडला काय झालं, तेच झालंय ना, लोकांचे धंदेच बंद पडले ना.
पुणतांबा फाटा परिसरातील अजूनही काही व्यावसायिक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. यांचं या ठिकाणी फळाचा व्यवसाय आहे, यांचं हॉटेल आहे. दादा, काय परिस्थिती बघताय तुम्ही, काय तुम्हाला त्रास सहन करावा लागतो या ठिकाणी?
त्रास म्हणजे त्रास इतका आहे का आम्हाला दोन वर्षापासून या धुळीमध्ये नाही का इतके आजार वगैरे होत आहे. श्वास घ्यायला वारंवार इतकी तकलीफ होते. दवाखान्यात जरी गेला तरी डॉक्टर सांगते का तुम्हाला धुळीची अलर्जी वगैरे, डोळ्यांना खाज वगैरे येणे, डोळ्यातून पाणी येणे. म्हणजे दोन वर्षापासून आम्हाला नाही का सारखा हाच प्रॉब्लेम चालू आहे.
काय केलं पाहिजे प्रशासनाने या ठिकाणी?
लवकरात लवकर काम केलं पाहिजे, फक्त आमची एवढीच इच्छा आहे.
व्यवसायावर काय परिणाम झालाय?
व्यवसायावरती तर खूप मोठा परिणाम झाला आहे. व्यवसाय आता आमचा सध्या पूर्ण नाही आहे असं समजायचं.
दादा, तुमची काय परिस्थिती?
धंदे नाही, रस्त्यामुळे लोक येऊन राहिले, धंदा नाही होऊ राहिला, ऍक्सिडेंट होत्या. लवकरात लवकर हे रस्त्याचे काम व्हायला पाहिजे.
धुळीमुळे काही त्रास आहे का?
धुळेने दम्मा दम्मा झाला मला.
सध्या पुणतांबा फाट्यावरती आहोत आणि या ठिकाणी रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात धूळ जे आहे तर त्याचे या ठिकाणी ढिगच साचलेलं असलेलं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यासोबतच आपण जर बघितलं तर जे दिशादर्शक फलक आहे तो फलक आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी लिहिलेलं आहे मुंबई, नाशिक, नागपूर आणि तिथून किती किलोमीटर आहे, दिशा कोणती आहे ते दाखवण्यात आलेलं आहे, किती किलोमीटर आहे दाखवण्यात आलेलं आहे. परंतु धुळीमुळे संपूर्ण हा फलक जे आहे तर धुळीने माखलेला असल्यामुळे यावरचे आकडे सुद्धा दिसायला तयार नाही आहे. आपण ही परिस्थिती पाहतोय, पुणतांबा फाट्यावरची ही परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात धुळीचे लोळ उडत आहे. मी कॅमेरामॅनला सांगाल की ही दृश्य जे आहे तर आमच्या माय न्यूजच्या दर्शकांना दाखवावी, अधिकाऱ्यांना दाखवावी, किंबहुना जे राजकीय नेते आहे त्यांना ही दाखवावी, अशीच परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे सदर जे पुणतांबा फाट्याचा परिसर आहे किंवा बेट नाक्याचा परिसर आहे, या, या रस्त्याचं काम कधी मार्गी लागेल असाच प्रश्न सर्वसामान्य नागरिक उपस्थित करतात. रस्त्याची परिस्थिती आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण कोपरगाव शहरातील बेट नाका ते पुणतांबा फाटा प्रवास केलेला आहे. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. पहिला पार्ट हा. सेकंड, याच खड्ड्यामधून मोठ्या प्रमाणात धूळ उडत असल्यामुळे, कारण संबंधित जे ठेकेदार आहे या खड्ड्यांमध्ये मुरुम आणून टाकतात, ते मुरुम लगेचच निघून जातं, त्यामुळे धूळ मोठ्या प्रमाणात निघत असते, उडत असते आणि त्यामुळे तीच धूळ अ, शेजारील दुकानांमध्ये जाते आणि नागरिकांना, दुकानदारांना, व्यावसायिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. सध्या आपण पुणतांबा फाटा या परिसरामध्ये आहोत आणि जे उड्डाणपुलाचं काम रखडलेलं आहे, काही न्यायालयीन प्रक्रिया असेल त्यामुळे हा सदरचं काम थांबला असावा, परंतु संबंधित जे ठेकेदार आहे त्याचबरोबर जे नॅशनल हायवेचे अधिकारी आहे यांच्याकडनं जे मूळ कारण आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांना कॉल लावला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिलेला नाहीये. त्यामुळे संबंधित काम का रखडलेलं आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण पाहतोय बेट नाक्यावरची सुद्धा हीच परिस्थिती आहे, ज्या धूळ मोठ्या प्रमाणात उडत असल्याने जे परिसरातील व्यवहार आहे, व्यवसाय आहे ते ठप्प झालेले आहे. त्याचबरोबर पुणतांबे फाटेची काही परिस्थिती वेगळी नाहीये, कारण या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात जे आहे ते व्यावसायिक आपला व्यवसाय करण्यासाठी त्यांनी आपली दुकाने थाटलेली आहे, परंतु धुळीचा त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत असल्याने नागरिक या ठिकाणी थांबतच नाहीये. खड्डे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये याची काळजी घेत नागरिक थांबत नाहीये, त्यामुळे व्यवसायावर याचा परिणाम झालेला आहे. ही संपूर्ण परिस्थिती पाहता आता तरी प्रशासन जागा होईल का आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम मार्गी लागणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन जावेदसह मोबिन खान, my news, Kopargaon.